जय हिंद सर्व मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. तुमच्या कारागृह विभागाची final response sheet आलेली आहे, परंतु या रिस्पॉन्स शीटमध्ये सुद्धा त्या ठिकाणी चुका झालेला आहे. प्रश्न बरोबर असताना त्या ठिकाणी चुकीचे प्रश्न ज्याचे मार्क दिलेले आहेत आणि बरोबर ज्या मुलाचा प्रश्न आलेला आहे त्याचा मार्क त्या ठिकाणी वजा केलेला आहे. ठीक आहे, तर सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहूया. पाहण्याअगोदर तुमचं बिफोर normalisation त्याचबरोबर आफ्टर normalisation कधी आहे, तुमचा निकाल कधी लागणार आहे, ठीक आहे, सविस्तर या गोष्टी आहेत ज्या आपण पाहणार आहोत. तर महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती मिळते. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो, पाहिलं असेल तर कारागृह हा जो विभाग आहे, या कारागृह विभागामध्ये तुमची कालची final response sheet आलेली आहे. तर तुमचं ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा त्या ठिकाणी काही क्वेश्चन असे आहेत की जे चुकीचे दिलेले आहेत. त्यातला मराठी व्याकरणचा एक क्वेश्चन आहे, बाकी इतर क्वेश्चन त्या ठिकाणी आहे, तर ते चुकीचे ब-, बरोबर असताना त्या ठिकाणी चुकीचे दिलेले आहेत. चला पाहूया. आणि तुमचं सध्याची जी आन्सर की आलेली आहे तर मित्रांनो ही बिफोर नॉर्मलायझेशनची आहे, म्हणजे त्या ठिकाणी विदाऊट normalisation केलेली तुमची आन्सर की तुमच्यापर्यंत आलेली आहे. आता त्याचं normalisation असणार आहे, काळजी करू नका. एक आज त्या ठिकाणी तुमचं नॉर्मलायझेशनची सुद्धा आन्सर की येऊ शकते. बिफोर नॉर्मलायझेशनची आन्सर की आहे आणि आफ्टर normalisation लगेच त्या ठिकाणी असणार आहे. आता चुका कोणत्या आहेत ते पण या ठिकाणी बघूया. पाहण्याअगोदर तुम्ही जर तुमची स्वतःची रिस्पॉन्स शीट चेक नसेल केली तर नक्की एकदा रिस्पॉन्स शीट चेक करून घ्या. ठीक आहे, चला हां, तुम्हाला लिंक दिलेली आहे महान्यू अपडेट नावाच्या आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपवर, तिथून जाऊन लिंक घ्यायची, log in I D password टाका, ओके होऊन जाईल. आता हा जो प्रश्न आहे हा महत्त्वाचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. काय प्रश्न आहे तर मराठी व्याकरणचा क्वेश्चन हा त्या ठिकाणी डिशेस चुकीचा दिलेला आहे. एक सेकंद, हा काय म्हणताय सर? चला लकी लकी व्यावसायिक चाचणी सुद्धा सांगतोय, काळजी करू नका, स्टडी विथ प्लॅनवाले. तर या ठिकाणी बघा, हा कोट्याधीश नावाचा शब्द दिला आहे त्या ठिकाणी. काय दिलंय? कोट्याधीश. ठीक, हा शब्द जशाला तसा त्या ठिकाणी त्यांनी करेक्ट दिलेला आहे, बरोबर दिलेला आहे. आणि मराठी व्याकरण जर तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं असेल तर कोट्यधीश हा शब्द त्या ठिकाणी करेक्ट बरोबर आहे. तर काही मुलांनी हा शब्द जशाला तसा त्या ठिकाणी बरोबर केलेला आहे, परंतु टीचर्स जे तुमची आता रिस्पॉन्स शीट आली फायनल त्यामध्ये हा चुकीचा दिला त्यांनी आणि हा कोट्याधीश बरोबर दिला आहे. म्हणजे हा त्या ठिकाणी चुकीचा पाहिजे आणि हा त्या ठिकाणी करेक्ट पाहिजे. आता येईल बघा, कोटी अधिक आदिश कोट्यधीश हा त्या ठिकाणी तुमचा करेक्ट शुद्ध शब्द आहे, ठीक आहे, ना की त्या ठिकाणी कोट्याधीश. परंतु जर त्या ठिकाणी लक्षाधीश असेल तर मग त्या ठिकाणी हा शब्दप्रयोग तुमचा करेक्ट बरोबर होता, परंतु इथे तुम्हाला कोट्याधीश हा शुद्ध शब्द ओळखायचा विचारलेला आहे, तर हा त्या ठिकाणी करेक्ट आहे. ठीक आहे, याचा ऑब्जेक्शन घेण्यासाठी आता कुठल्याही प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी सुविधा दिलेली नाही, परंतु हा तुमचा कोट्याधीश नावाचा शब्द करेक्ट आहे. मराठी व्याकरणामध्ये मोरावळंबे जरी पाहिलं तरी तुम्हाला हा कोट्याधीश शब्द करेक्ट त्या ठिकाणी शुद्ध शब्द दिलेला आहे. आणि मराठी व्याकरणाचा आपण कुठला त्या ठिकाणी संदर्भ ग्रंथ करेक्ट धरतोय किंवा शासनाचा, तर त्या ठिकाणी मोरा वाळंबे. यामध्ये सुद्धा हा कोट्याधीश नावाचा शब्द प्रयोग शुद्ध शब्द करेक्ट दिलेला आहे आणि जो टी सी एसने आता एक्झाम घेतली तुमचा चुकीचा दिलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी तुमची सध्याची जी आन्सर की आलेली आहे तर ही बिफोर नॉर्मलायझेशनची आहे. बिफोर normalisation त्या ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे normalisation न करता त्या ठिकाणी दिलेली आहे. आता normalisation तुमचं त्या ठिकाणी आज होण्याचे चान्सेस आहे. आफ्टर normalisation तुमची जी आन्सर की आहे ती आजच असेल. यामध्ये साधारणतः एक शक्यता तुम्हाला मी त्यासाठी सांगितलं की तुमचं जे CUT OFF आहे न सांगण्याचं कारण, कारण आता मंत्रालय लिपिक तलाठी भरती हे सुद्धा मेन तुमचं सरळ सेवा नॉर्मलायझेशनवर डिपेंड आहे. तुम्हाला जे काही मार्क त्या ठिकाणी पडलेले आहे त्या मार्काचा जर त्या ठिकाणी संदर्भ आपण घेतला, ठीक आहे, तर मग तुमचं normalisation मध्ये एक साधारणतः दहा प्लस मार्काचा फरक पडू शकतो. किती मार्क? दहा प्लस मार्क. सध्या जे मार्क आहेत त्यापेक्षा एक दहा प्लस मार्क तुमचे वाढू शकतात, एखादे दोन मार्क कमी सुद्धा होऊ शकतात. ही आहे नॉर्मलायझेशनची प्रोसेस. आता कसं normalisation असतं काय आहे तुम्हाला संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर कारागृह विभाग लक्षात असू द्या. असे काही क्वेश्चन आहेत ज्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे पुन्हा लक्षात असू द्या. अजून त्यांनी कुठल्याही प्रकारे आता फायनल आन्सर की दिलेली त्यामुळे तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येत नाही, परंतु हा हातचा मार्क त्या मुलाचा गेलेला आहे. एका मार्कामध्ये तुम्हाला एका मार्क नाही पॉईंटमध्ये तुम्हाला रिझल्ट पाहिले असेल तुम्ही, तलाठी सुद्धा पॉईंटमध्ये रिझल्ट आहे. याच्यावर आपण ऑब्जेक्शन घेऊ, काळजी करू नका जे कोणी असतील ते. हा ज्याचा कोणाचा हा प्रश्न त्या ठिकाणी असेल तर नक्की कमेंट करा, सर माझा क्वेश्चन त्यांनी चुकीचा दिलेला आहे. ओके, हां, यानंतर एक सेकंद आणि एकदा संपूर्ण स्वतःची जी final response sheet आली चेक करून घ्या. मार्क किती आहेत एकदा चेक करा. कट ऑफमध्ये साधारणतः हाय जाणार आहे शक्यता त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात. आता वेगवेगळ्या त्या ठिकाणी जागा आहेत, नुसत्या क्लार्कच्या जागा आहेत का कारागृहामध्ये, तर वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या जागा आहेत. तुमचं बिफोर normalisation आहे, तुमचा कोणाचा त्या ठिकाणी प्रश्न चुकीचा असेल तर नक्की कमेंट करा मित्रांनो. ठीक आहे, आणि महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे तो जॉईन करा, महान्यू अपडेट.
आणि व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन का बरं प्रेस करा? जेव्हा आपण live असतो तुमच्या माहिती जी उपयुक्त माहिती आपण या चॅनलला तुम्हाला नेहमी देत असतो. ठीक आहे, अजून काही प्रश्न असतील तुमचे नक्की त्या ठिकाणी क्लिअर करा. एक आज तुमचं फायनल रिझल्ट असणार आहे, म्हणजे फायनल त्या ठिकाणी normalisationची की जी आहे ती येईल आणि फायनल रिझल्टसुद्धा तुमचा त्या ठिकाणी निकाल जो आहे तो शक्यता आहे तर तुमचं दोन दिवसामध्ये फायनल रिझल्ट लागून जाईल किंवा आजसुद्धा लागू शकतो, शक्यता त्या ठिकाणी आहे म्हटलं. ठीक आहे, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.